मागील अनेक वर्षापासून अंबरनाथ पूर्व येथील पटेल लो प्राईस ते मोतीराम पार्क येथील रस्त्याची दुर्दशा झाली होती. त्यामुळे येथील नागरिक, लहान मुले, वृद्धांना जाण्यायेण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. अनेकांनी अंबरनाथ नगरपालिकेत पाठपुरावा करून देखील या रस्त्याचे काम अपूर्ण राहिले. परंतु स्थानिक रहिवासी आणि पत्रकार निनाद करमरकर यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या रस्त्यासाठी शासनाने 2.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. अखेर या कामाचे रविवारी अंबरनाथचे शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन पार पडले. याप्रसंगी नगरसेवक निखिल वाळेकर, पत्रकार निनाद करमरकर, पंकज पाटील, नगरसेवक राजू शिर्के, राजेंद्र कुलकर्णी, संतोष जंगम, प्रकाश डावरे, अरविंद मालुसरे, रुपाली लठ्ठे, किरण जोशी, मनोज तावरे व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये जवळजवळ 90% रस्ते कॉन्क्रीटचे झालेले होते. गेले 25 वर्ष या भागातल्या नागरिकांची मागणी होती. खूप उशीर झालेला आहे खरं तर या रस्त्याचं भूमिपूजन करायला, परंतु म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे आणि आज हा रस्ता प्रत्यक्षामध्ये कॉन्क्रिटीकरणाला कामाला सुरुवात होत आहे. याकरता या भागात राहणारे आमचे मित्र निनाद करमरकर यांनी त्याचा पाठपुरावा केला. 2.5 कोटी रुपये जवळजवळ या रस्त्यासाठी मिळवले शासनाकडनं. त्याला आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भरपूर मदत केली आणि म्हणून आज हा रस्ता प्रत्यक्षामध्ये त्याचं काम सुरू होत आहे. या नागरिकांना या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतानाच जो त्यांना त्रास होता तो त्रास कायमचा निघून जाईल आणि चांगल्या प्रकारचा हा रस्ता इथल्या नागरिकांना, लहान मुलांना, महिलांना मिळेल. आणि
अनेक वर्षापासून रखडलेला रस्ता तयार होतोय आणि आमच्या राम मंदिराचे उद्घाटन आहे 22 तारखेला आणि त्याच्यापूर्वी रस्ता मिळतो म्हणजे ही आनंदाची गोष्ट आहे. आणि याच्यात आभार मानायचे म्हणजे वाळेकर साहेब आणि आमचे टावरे साहेब यांनी पुढाकार घेतला म्हणून मंदिर होतं आणि म्हणून रस्ता होतोय. धन्यवाद. आणि निनाद करमरकरांनी त्याचा पाठपुरावा केला, त्याच्यामुळे त्याचेही धन्यवाद.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.